बिहारची राजधानी पाटणा येथे झालेल्या व्यापारी गोपाल खेमका हत्या प्रकरणावरून राहुल गांधी यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सत्ताधारी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटले आहे की चौघांनी मिळून बिहारला भारताची गुन्हेगारीची राजधानी बनवले. राहुल गांधींनी एक्स या सोशल मीडिया हँडलवर हे म्हटले आहे. पाटण्यातील व्यापारी गोपाल खेमका यांच्या उघड हत्येमुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की भाजप आणि नितीश कुमार यांनी मिळून बिहारला भारताची गुन्हेगारीची राजधानी बनवले आहे. आज बिहारमध्ये लूटमार, गोळीबार आणि खून अशा घटना घडत आहेत. येथे गुन्हेगारी नवीन सामान्य बनले आहे आणि सरकार पूर्णपणे अपयशी ठरली आहे. बिहारच्या बंधू आणि भगिनींनो, हा अन्याय आता सहन केला जाऊ शकत नाही. जे सरकार तुमच्या मुलांचं रक्षण करू शकत नाही, ते तुमच्या भविष्याची जबाबदारी घेऊ शकत नाही. प्रत्येक खून, प्रत्येक दरोडा, प्रत्येक गोळी ही बदलाची हाक आहे. आता एका नवीन बिहारची वेळ आहे, जिथे भीती नाही तर प्रगती आहे. यावेळी मतदान फक्त सरकार बदलण्यासाठी नाही, तर बिहार वाचवण्यासाठी आहे. बिहारची राजधानी पाटणा येथे शुक्रवारी रात्री उशिरा गुन्हेगारांनी मोठे उद्योगपती गोपाल खेमका यांची गोळ्या घालून हत्या केली. ही घटना पाटणाच्या गांधी मैदान पोलीस ठाण्याच्या परिसरात घडली आहे. गोपाल खेमका हे पाटण्यातील एक प्रसिद्ध व्यापारी होते. गोपाल खेमका यांचा मुलगा गुंजन खेमका याचीही 6 वर्षांपूर्वी वैशालीच्या औद्योगिक पोलीस ठाण्याच्या परिसरात हत्या करण्यात आली आहे. त्यावेळीही खूप गोंधळ उडाला होता. पाटण्यातील एका अलिशान भागात दिवसाढवळ्या एका मोठ्या उद्योगपतीच्या मृत्यूमुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. विशेषतः बिहारमध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार असताना गोपाल खेमका यांच्या हत्येनं विरोधकांना सरकारला कोंडीत पकडण्याचा एक मोठा मुद्दा मिळाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.